पुणे महापालिकेकडे सात कोटीची रक्कम पडून, नक्की काय आहे प्रकरण, चला जाणून घेऊया. कोरोनाच्या काळात पुणे महापालिकेकडे खासगी कंपन्यांकडून सी एस आरच्या माध्यमातून आलेला साडेसात कोटी रुपयांचा निधी पडून असल्याची माहिती समोर आली आहे. या रकमेतून केवळ व्याज मिळवण्यामध्येच महापालिका गुंतली असल्याचा आरोप मंचाचे अध्यक्ष विवेक वेलणकर यांनी केला. देशात कोरोनाची साथ असताना पुणे महापालिकेने खासगी कंपन्यांना तसेच नागरिकांना आर्थिक मदतीचे आवाहन केले होते. याला प्रतिसाद म्हणून विविध कंपन्यांनी आपल्या सी एस आर फंडामधून कोट्यावधी रुपयांचा निधी पुणे महापालिकेकडे जमा केला. दोन हजार वीस दोन हजार एकवीस मध्ये चार कोटी एकोणनव्वद लाख, दोन हजार एकवीस दोन हजार बावीस मध्ये तीन कोटी दहा लाख रुपयांचा निधी मिळाला. मात्र हा निधी खर्च करण्यास महापालिका असमर्थ ठरल्याचा आरोप विवेक वेलणकर यांनी केला आहे. महापालिकेने दोन हजार वीस दोन हजार एकवीस मध्ये यातील एकही रुपया खर्च केला नाही, तर दोन हजार एकवीस दोन हजार बावीस मध्ये कोरोनाच्या रुग्णांसाठी खाटा तसेच ऑक्सिजनचा पुरवठा करण्यासाठी एक कोटी तीस लाख रुपये खर्च केले. हा खर्च केल्यानंतर शिल्लक राहिलेल्या रकमेवर महापालिकेला सत्तर लाख रुपयाचे व्याज मिळाले आहे. सध्या पुणे महापालिकेच्या कोविड सी एस आर खात्यात सात कोटी त्रेचाळीस लाख रुपये पडून असल्याचे देखील त्यांनी सांगितले. तसेच ही बाब दीड वर्षांपूर्वीच प्रशासनाच्या लक्षात आणून देण्यात आली होती, मात्र त्यानंतर देखील याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप वेलणकर यांनी केला. महापालिकेला मिळालेल्या या साडेसात कोटी रुपयांच्या निधीतून शहरातील रुग्णालयांमध्ये आवश्यक यंत्रसामग्री खरेदी करून गरजू पुणेकर रुग्णांची सोय करावी अशी मागणी देखील त्यांनी केली. कोरोनाच्या काळात महापालिकेने केलेल्या कामांची बिले अद्यापही प्रलंबित आहेत. ही बिले देण्याचा निर्णय झाल्यानंतर या निधीतून ते दिले जातील. हा निधी खर्च झाल्यानंतर प्रलंबित बिले देण्यासाठी हक्काचा निधी राहणार नाही. तसेच हा निधी इतर ठिकाणी वापरता येईल का याची शहानिशा करून निर्णय घेतला जाईल, असे पुणे महापालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी सांगितले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.